मैत्रिणींनो, तुमचं स्वागत करते माझ्या अष्टपैलू गृहिणी चॅनलमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण मैत्रिणींनो पाच ते तीन या टिपक्यांपासून कार्तिक मासात काढली जाणारी रांगोळी बघणार आहोत. सुरुवातीला आपण या टिपक्यांपासून आपण सुरुवात करणार आहे. आपल्याला तिरकी रेष देऊन घ्यायची, त्याच्यानंतर परत इकडच आपल्याला एक टिपका जोडून परत ही आपल्याला अशी उभी रेष देऊन घ्यायची. म्हणजे आतमध्ये आपला आता हा त्रिकोण तयार झाला. असे आपल्याला दोन त्रिकोण तयार करून घ्यायचे. आता त्यानंतर आपल्याला ह्या मधल्या टिपक्यांपर्यंत अशी या प्रत्येक चांदणीजवळच आपल्याला हा टिपका जोडून घ्यायचा आहे. ह्या रांगोळ्या तुम्ही तुळशीजवळ किंवा अंगणात देवाऱ्याजवळ सुद्धा काढू शकताय तुम्ही. खास करून या रांगोळ्या आपल्या कार्तिक मासमध्ये काढल्या जातात आणि काढायला अगदी सोप्या सुद्धा आहेत. आता ही आपली चांदणी आणि त्याच्यानंतर हे आपण अशा आता इथं अशा रेषा ओढून घ्यायच्यात आपण. यामध्ये मी जास्त रंगीत रांगोळ्यांचा वापर करणार नाही. आपल्या सर्व रेषा आता काढून तयार झालेल्या आहेत. आपल्याला वाटलं तर एक एक आपण रेषा अजून एक वाढवू शकतो यामध्ये. आता आपण हे सर्व टिपके आपले जोडून झालेले आहेत. त्याच्यानंतर जे आपले शिल्लकचे टिपके दिसत आहेत त्याच्या बाहेरून आपल्याला असा गोल आकार जोडून घ्यायचा आहे प्रत्येक ठिकाणी. आता आपले गोल सर्व जोडून झालेले आहेत. त्याच्यानंतर हा जो आपला टिपका दिसत आहे त्याच्या बाहेरून आपल्याला अशा दोन रेषा ओढून घ्यायची. दारात ही रांगोळी काढली तर खरंच दृष्ट लागण्यासारखी रांगोळी आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता आपण ह्या गोलांमध्ये काय करूयात, रंग भरून घेऊयात.
मध्ये आपण पिवळ्या रंगाचा टिपका देऊन हलकंसं बोटाने प्रेस करायचं आहे आणि आतमध्ये लाल रंग भरून घ्यायचा आहे. तसंच प्रत्येक या चांदणीमध्ये आपण किंवा वरच्या त्रिकोणामध्ये आपल्याला असे पिवळ्या रंगाचे टिपके देऊन घ्यायचे आहेत आणि ते पण आपल्याला असे बोटाच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायचे आहेत आणि आतमध्ये लाल रंग भरून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण आता वरच्या गोलामध्ये छान असा निळा रंग भरून घेऊयात. हा मधला पांढरा टिपका देखील आपल्याला आतमध्ये तसंच ठेवून घ्यायचा आहे. तर जिथे जिथे आपले हे टिपके दिसत नाही तिथे आपण टिपके देऊन घेऊया डार्क कलरने. आता इथं आपल्याला जी जागा दिसत आहे तिथं आपण अशा गोल काढून छानशा अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्यात आणि त्यानंतर अशा रेषा ओढून घ्यायच्यात. आता प्रत्येक ठिकाणी आपल्याला अशाच पद्धतीने छान अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्यात आणि परत इथून आपल्याला इथपर्यंत हा शेप देऊन घ्यायचा आहे. आपल्या आता प्रत्येक ठिकाणी ही छोटी छोटी फुलं काढून तयार झालेली आहेत. अशा पद्धतीने आपल्या आता सर्व ठिकाणी फुलं तयार झालेली आहेत. त्यानंतर इथं आतमध्ये देखील मी अशा रेषा ओढून घेणार आहे.
आणि अशा परत आपल्याला आडव्या लाईन देऊन घ्यायच्या. अशाच पद्धतीने मी सर्व पानांमध्ये. तर मैत्रिणींनो, आपली रांगोळी आता तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. ला चॅनलवर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पोहोचतील. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.